Amravati शहरातील नवसारी जवळील असलेल्या महर्षी पब्लिक शाळेच्या विरुद्ध अनेक वाद तक्रारी यापूर्वी समोर आल्या. एका आदिवासी विद्यार्थीचे मृत्यू प्रकरण तर निवासी शाळा असल्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम, त्यांच्यावर होत असलेले दुर्लक्ष याबाबतचा वाद यापूर्वी चव्हाट्यावर आला होता. आता मात्र याच शाळेचे शुल्क न भरल्यामुळे एका विद्यार्थ्याचे दहावीमध्ये सर्वच विषयात गुण कमी देऊन टक्केवारी घसरली असा आरोप शाळेतील दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः लावला आहे. याच विद्यार्थ्याला वर्ग 7वी, 8वी तसेच 9वी मध्ये चांगले गुण असल्यावर आता 10वी मध्ये एकदम 52% कसे काय असा प्रश्न आल्याने त्याचे शालेय शुल्क न भरल्यामुळे गुण कमी केल्याचे लक्षात आले. अशा होतकरू विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्याचे समजताच महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष हर्षल ठाकरे स्वतः पदाधिकाऱ्यांसोबत शाळेवर धडकले. त्यांनी मुख्याध्यापिका यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यावर हर्षल ठाकरे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधला. शाळेवर लवकरात लवकर कारवाई करण्याकरिता समिती स्थापन करण्यास सांगितल्यावर शिक्षणाधिकारी यांनी काही वेळातच समिती स्थापन करून शाळेवर कशी कारवाई करावी व विद्यार्थ्यांना न्याय कसा मिळावा याचे प्रयत्न करणार असे आश्वासन शिक्षणाधिकारी यांनी दिले आहे. यावेळी विद्यापीठ अध्यक्ष भूषण फरतोडे, शहराध्यक्ष हर्षल ठाकरे, उपाध्यक्ष सचिन बावनेर, पवन लेंडे, ऋतुज डायलकर, मयंक तांबुसकर, महाराष्ट्र सैनिक अमर महाजन आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.